भाऊ, तुम्ही काय सांगाल? आता आपण सगळं पाहिलेलं आहे, सिद्धार्थ केदारीचा बळी आपल्या समोर गेलेला आहे. सगळी मंडळी आले, दुःखात सहभागी झाले, शासनाचे पैसे मिळणार, 30 तारखेला बैठक होणार, उपाययोजना काहीतरी करणार, परंतु बिबट्या काय तालुकामुक्त होणार नाही. काय करायला हवं? नसबंदीसारखा उपाय प्रभावी आहे का?
खरं तर वाणी साहेब, अत्यंत दुर्दैवी अशी घटना खरं तर बिबट्याच्या माध्यमातून या ठिकाणी या बारीक जीवाचा जीव आज या ठिकाणी गेलेला आहे. अत्यंत या ठिकाणी ठाकर वस्तीतले सर्वच ग्रामस्थ, कुमशेत ग्रामस्थ असतील, पांगरी माता असेल, गोळेगाव असेल, इथले सगळे भयभीत झालेले आहे. खरं तर अनेक वर्षापासून, एक 6-7 वर्षापासून असणारा बिबट्या आजपर्यंत त्या बिबट्यावर कोणतीही, आज नेते लोक बोलतात नसबंदी, त्याच्यावर त्याला ठार मारण्याच्या परमिशन असेल आणि त्याला इथून हद्दपार करण्याचं हे असेल, पण अशी कोणतीच क्रिया झाली नाही. त्या दिवशी आमदार साहेब असतील, अतुल शेठ असतील, आशाताई असतील, सत्यशील दादा असेल, अनेक बैठक झाली, पण बैठकीतून आजपर्यंत ही बैठक अशा लय भरपूर बैठका झाल्या, पण एकही बैठकीतून असं काही निष्फळ असं काही झालं नाही.
काय करायला पाहिजे?
साधारणतः आता आमदार साहेबांनी सांगितले का बिबटमुक्त जुन्नर तालुका करायचा, त्यातून खासदार साहेबांनी सांगितलं तर नसबंदी. आता या क्रिया तर कोणत्याच झाल्या नाही. मग सामान्य जनतेने करायचं काय? आज आपण पाहिलं असेल, आज कुमशेतवर शिरोली असेल, गोळेगाव असेल, पिंपरी पेंढार असेल, उंब्रज असेल, या ठिकाणी प्रत्येकाचा बळी जातोय. सरकार पैसे देतं त्यांना, त्यांना 25 लाख देतं, त्याला पैसे आहेत, ह्या क्रिया करायला त्यांना पैसे नाहीत. म्हणजे सांगायचं का, जर ते पैसे देण्याची वेळच नाही यावा आणि जर एक एक जर परिवारातील एक एक माणूस जर असा हे होत असेल तर प्रत्येकाचं आयुष्य आणि परिवार जर उद्ध्वस्त असेल होत असेल तर मग या कार्यकर्त्यांनी असेल, सामाजिक नेत्यांनी असेल, याच्यासाठी काहीतरी उपाययोजना केली पाहिजे आणि त्यासाठी आपल्या तालुक्याने एक संच व्हायला पाहिजे आणि मग पुढे गेलं पाहिजे. कारण जुन्नर तालुक्यावरच या बिबट याचा पूर्णपणे एक केंद्रबिंदू झालेला आहे. आता शेजारी आंबेगाव असेल, इकडं संगमनेर असेल, या साईडनी कुठंच नाही, पण आपल्याच तालुक्यावर हा जर या बिबट्याचा वावर होत असेल तर. आणि त्या त्या दिवशी मीटिंगमध्ये मी बोललो आमदार साहेबांना की बिबटे, आमदार अतुल शेठ बेनके यांनी विषय मांडला की सर्व बिबटे जे बिबटे असतील त्यांना पकडायचं, असे आदेश आमदार साहेबांनी त्यांना दिलेत. मग आपल्या माणिकडोहची कॅपॅसिटी, जिथं बिबट निवार केंद्र आहे त्याची कॅपॅसिटी आहे साधारणतः 100 बिबट्यांची. आणि चव्हाण साहेबांनी सांगितलं की आपल्या तालुक्यात मिनिमम 450 450 बिबट असतील, तर मग सगळे जर पकडले तर तिथं 100चीच कॅपॅसिटी, मग बाकीचे बिबट काय करणार तुम्ही? आणि मग तुम्ही पकडले बिबट इथून उचलणार, घाटात सोडणार, दुसऱ्या तालुक्यात सोडणार, ते बिबट पुन्हा येतात, कारण त्यांना इथं मॅच झालेलं आहे, त्यांना वातावरण मॅच झालेलं आहे, त्याच्यामुळे ते इथं येतात. आणि इथं लपण आहे त्यांना, खादट पण चांगली आहे, त्याच्यामुळे ते इथं येतात.
काय करायला पाहिजे?
नाही, आता त्यांनी जो निर्णय हां
नाही, तुम्ही मगाशी जे म्हणाले की नसबंदी झाली पाहिजे, हे सगळे बिबटे पकडणार, माणिकडोला नेणार, तिथं जागा कमी पडते. हे दोन्ही उपाय तसे तकलादू आहेत. बिबट्या तालुकामुक्त होऊ शकत नाही.
बरोबर आहे, निर्णय घेण्यासाठी.
दुसरं, हे पकडून बिबटे कुठं एखाद्या प्राणी संग्रहालयामध्ये द्यावेत का, गोळ्या घालण्याची परवानगी मिळावी का, असे काही उपाय तुम्हाला सुचतात?
खरं तर वाणी साहेब, विषय असा आहे, जर जीव जात असेल तर जीवापेक्षा ते महत्त्वाचे नाही, आम्हाला माणसं महत्त्वाचे, आमचा जुन्नर तालुका महत्त्वाचा आहे. आम्ही जगलो तर बाकीची पुढची पिढी जगणार आहे. आणि ह्या ठिकाणी जर बिबट्यांच्या दृष्टिकोनातून ते जर पाहत असाल तर मग आम्हाला त्या याच्यातून काहीतरी ॲक्शन घ्यावं लागेल. आता तुम्ही बोलले का तुम्ही काय उपाययोजना करणार आहे, एकतर या ठिकाणी आता हर्षल भाऊनी सांगितलं की त्यांना एकतर ठार केलं पाहिजे, अशी परमिशन द्या. आणि वन खात्याचं आम्ही ठार केलं तर आमच्यावर गुन्हे दाखल होतात. मग आम्हाला उपाययोजना म्हणून म्हणजे प्रत्येकून आमची चूक दिसती, वन खात्याला सरकारला आमची चूक दिसती, त्यांची चूक दिसत नाही. आज बाळ गेले, त्याला तुम्ही आता सांगितलं म्हटले का त्याला सरकारकडून काही निधी मिळणार आहे नाही मिळणार आहे, तो मिळेल नाही मिळेल तो विषय नंतरचा आहे, पण पैशापेक्षा बाळ महत्त्वाचं आहे, पैसे महत्त्वाचे नाही. पण माझं म्हणणं आहे का सरकारने उपाययोजना योग्य केल्या पाहिजे. आज तुम्ही म्हणता का नसबंदी, आता नसबंदी वाघांची करायची, एक नर आणि नराची जर नसबंदी केली तर वाघिणी एक प्रश्न आहे. वाघिणीचं ज्यावेळेस पूर्ण तालुक्यामध्ये त्यांचा वावर राहणारच आहे. नसबंदी करून तुम्ही जरी काही बिबटे निवारण केंद्रात नेले तर बाकीच्या बिबट्यांचं काय, वाघिणींचं काय, त्यांचं काय करायचं? त्यांचा पण प्रश्न एक महत्त्वाचा आहे ना. त्यांच्यापासून तर दुसरं काय, वाघिणींनी काय करायला पाहिजे, बिबट्यांनी काय करायला पाहिजे, म्हणजे त्यांचा एक प्रश्न तुम्ही जरी नसबंदी केली तर त्यांचा पण प्रश्न उद्भवणार आहे असं मला वाटतं.
जुन्नर तालुक्यामध्ये बिबट्यांची वारेमाप वाढलेली संख्या, त्यांचा वाढलेला उपद्रव याच्यामुळे जुन्नर तालुक्यातली जनता त्रस्त झालेली आहे, भयभीत झालेली आहे. राज्य सरकार या संदर्भामध्ये फारसं गांभीर्याने घेत नाही. बिबट्या शेड्यूल 1 मध्ये असल्यामुळे त्या संदर्भामध्ये कायदे कडक आहे. वन विभागाचे कर्मचारी इथे येणार, पिंजरा लावणार, बिबट्या पकडणार, तो माणिकडोहला नेला असं सांगणार. हे जरी सगळं खरं असलं तरी प्रभावी उपाययोजना कुठली होत नाही. विद्यमान आमदार शरद सोनवणे निवडणुकीपूर्वी म्हणाले होते की मी आमदार झाल्यावर बिबट्याचा बंदोबस्त करेल. ते आता आमदार झालेले आहे. कायदे मंडळाचे, विधिमंडळाचे ते सदस्य आहेत. या संदर्भामध्ये कायदा बनवायला हवा. केंद्र सरकारने सुद्धा याच्यावर उपाययोजना करायला हवी. जुन्नर तालुका आता बिबट्याचा हॉटस्पॉट झालेला आहे. असं एक गाव नाही का तिथं बिबट्या नाही. या बाळाचा जीव गेला, त्या कुटुंबाचं दुःख आपण 2-3 दिवसापासून पाहतोय. ती आई आज सकाळी सुद्धा ओक्साबोक्शी रडत होती, माझं बाळ आणून द्या, इथं बिबट्याची गाडी हलवू नका. अधिकाऱ्यांनी पत्र दिलंय, वरिष्ठांना आम्ही रिपोर्ट पाठवलाय, तिकडनं बिबट्याला ठार मारायची परवानगी आणली की बिबट्याला ठार मारू, परवानगी येणार नाही, बिबट्या ठार होणार नाही, हे सगळ्यांनाच कळतंय. त्यात अधिकाऱ्यांची कर्मचाऱ्यांची देखील चूक नाही. आता खऱ्या अर्थानं लोकप्रतिनिधींनी रस्त्यावर उतरायला हवं. गरज पडली तर मुंबईच्या विधिमंडळावर धडक मोर्चा काढायला हवा, गरज पडली तर दिल्लीला सुद्धा जायला हवं. केवळ लोकांच्या भावनेला हात घालून किंवा अशा प्रकारे थोडंफार जुजबी उपाययोजना करून काहीही होणार नाही. आज जनतेचा उद्रेक वाढत चाललेला आहे. भविष्यकाळात काय होईल हे वेगळं सांगण्याची गरज नाही. विद्यमान लोकप्रतिनिधी, माजी लोकप्रतिनिधी या सगळ्या मंडळींनी एकत्र येऊन उपाययोजना करण्यासाठी सत्ताधारी मंडळींची खुर्ची हलवायला हवी. तसं जर केलं नाही तर जनता मात्र एक दिवस रस्त्यावर उतरेल आणि लोकप्रतिनिधींना फिरून देणार नाही, ही वस्तुस्थिती आहे. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, Tejewadi.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.